हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आज आहे चित्रकला स्पर्धा, म्हणजेच की ड्रॉइंग कॉम्पिटिशन. आमच्या गावातले सर्व लहानापासून ते मोठेपर्यंत सर्व चित्र काढत आहेत. हे बघा माझे मंगेश मामा, त्यांनी देखील खूप सुंदर चित्र काढलेलं आहे, परंतु ते अजून पूर्ण नाही झालेलं आहे. इथे पण श्रेयाने छान प्रकारे डिझाईन केलेली आहे.
मित्रांनो, मी गणपती बाप्पांचं चित्र काढलंय बघा, अजून पूर्ण व्हायचं बाकी आहे. आमचे गणपती बाप्पा.
त्यानंतर रात्री होतं भोजन. फारच गर्दी होती भोजनाला. त्यानंतर आम्ही गेलो डान्स बघायला. आमच्या पाड्यावर डान्स होते. लहान मुलं फारच छान प्रकारे डान्स करतात.
संगतीचा मी ढोलकर दर्याचा, राजा हाय कोली वाड्याचा. मी ढोलकर दर्याचा, राजा हाय कोली वाड्याचा.
माझे मनान बादल उठतय, तुझ्यासाठी जीव यो तुटतय. तू नेसून ये नऊवारी, तुला गावाच्या नाक्यावर भेटतय.
एकमेकांकडे बघायला.
नवसाला पावनारी आली आली गौरैया.
तू जाते का जाई?
मारतीन कोली हाणल्यान गोली गसल जाऊ बाजारी.
एकच मुलगा, बाकीच पण मुलगी आहे. मुलगा आहे. अच्छा आहे का? Sorry sorry. आम्ही घ्यायचो होते डान्स. हा.
आवशे सपनात येऊ नको,
मुलगी वाटत होती छोटी.
मला भ्यावते जाऊ नको, मला दिल्लीला लावू.
माझं मन आतुरलंय.
माऊली माऊली एकवीरा माऊली, तुझा
<laughs>
या लहान मुलांचा डान्स तर मला फारच आवडला, तुम्ही देखील हसाल.
हम तेरे बिना अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा। तुझसे जुदा अगर हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा, क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो चैन भी, मेरा दर्द भी, मेरी आशिकी अब तुम ही हो।
डान्स बघून झाल्यावर आम्ही आलो आमच्या एरियामध्ये. तिथे सुरू होते खेळ. पायाला दोरी बांधली होती आणि दोरीला चॉकलेट. चॉकलेट हे पाय वरती करून तोंडात पकडायचं होतं. आमचा उर्विकचे प्रयत्न सुरूच होते आणि आदूचे पण. त्यानंतर दुसऱ्या दिवशी घेतली गेली सुई दोरा स्पर्धा.
हा, सुई पकड पकड पकड.
दोऱ्यामध्ये घालून.
लहान मुलांचे प्रयत्न मात्र सुरूच होते. अरे वा, उर्विकने सुईमध्ये दोरा भरला पहिला, त्याचा पहिला नंबर आला. दियान, आदू आणि दिव्यम ह्या तिघांचे प्रयत्न सुरूच होते अजून. त्यानंतर त्याच रात्री होते आमच्या पाड्यावरच्या गणपती बाप्पांचं विसर्जन. सो मी तिथे गेले होते. ते फारच नाचत होते सर्वजण.
त्यानंतर आमच्या इथे घेतली गेली काव्यगान स्पर्धा, म्हणजेच की सिंगिंग कॉम्पिटिशन. त्यामध्ये मी सुद्धा गाणं गायलं. माझा आवाज जरी चांगला नसला तरी मी हे गाणं खूप मनापासून गायलं होतं. हे मी माझ्या सर्व मित्रांसाठी गायलं होतं गाणं, कारण त्यांनी केवळ माझ्या सुखात नाही तर दुःखात देखील फार साथ दिलेली आहे. तर त्यांना सर्वांना thank you खूप मनापासून.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. ओ वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र पण आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. हो दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. हो दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागो नये वेदनेची तिला, दृष्ट लागो नये वेदनेची तिला. हो मित्र डोळ्यातल्या काजळासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. हो दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. हो दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. Thank you.
माझ्या मावशीने देखील खूपच छान गाणं गायलं होतं. ते गाणं मनाला लागलं, त्याचा अर्थ फारच छान होता.
बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, जाहली मोठी मोहरे काया, जाहली मोठी मोहरे काया, गमगमे सारा गंध जाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. फूल होताना ही कळी लाजे, फूल होताना ही कळी लाजे, पैजना पाशी काय हे वाजे, शोधते आता हात साथीचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. काय मी सांगू काय हे झाले, काय मी सांगू काय हे झाले, का तुला सखये नाहने आले, का तुला सखये नाहने आले, माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जाणवे आता वेगळे काही, जाणवे आता वेगळे काही, रंगल्या साऱ्या या दिशा दाही, भास कोणाचा रोज रातीचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. एक आईचा आईचा एक ताईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. एक आईचा आईचा एक ताईचा.
जोरदार टाळ्या होऊन द्या गाण्यासाठी.
ही बघा आमची स्वरा. स्माइल कर स्वरा.
पुनर्वी प्रशांत पाटील.
त्यानंतर बक्षीस समारंभ करण्यात आलं काव्यगान स्पर्धा घेतल्यानंतर.
आणि प्रथम क्रमांक आहे भूमी जितेश तांडेल. टाळ्या जोरदार. खूप टाळ्या वाजवायचे, कंजूसी करू नका. चित्रकला स्पर्धा दुसरा क्रमांक. सगळ्यांना कामाच्या गोष्टी मिळालेल्या आहेत. त्याच्या प्रथम क्रमांक आहे संज्योती अमित तांडेल, चित्रकला स्पर्धा प्रथम क्रमांक. खुला गट मुली, खुला गट मुली दोन, खुला गट मुली दुसरा क्रमांक आहे निकिता भारत तांडेल. निकिता भारत तांडेल खुला गट मुलीमध्ये यावर्षीचं शेवटचं वर्ष. प्रथम क्रमांक आहे आस्था अशोक तांडेल.